चला तर छान असं पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ हे बघा एवढं सॉफ्ट आहे ना, गुलाबजामच्या पिठासारखं. आईने लय छान मळले आणि लय त्या आईचं वेगळी पद्धतच वेगळी. आजपर्यंत मी असं कुठंच बघितलं नाही की ही स्त्री अशा शंकरपाळ्या करते किंवा लाडू करते. त्यांची स्ट्रिक्टच वेगळी वापरतात ना ते सगळं, ते सगळं वेगळ्या पद्धतीचं. तर आपण तुम्हाला दाखवलं कशा छान शंकरपाळ्या केल्या. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि या मस्त अशा शंकरपाळ्या खायला. हाय नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून. आता काय दुपार झाली. तर चला पावसाच्या वातावरणात कुणाला छान असं होय आहे काय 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 लाडू चिवडा म्हणा, शंकरपाळी, मस्त असा मसाला भात, लोणचं खायचंय ना त्यांनी टाका छान अशी ऑर्डर. तर ही आपली ऑर्डर झालेली तर बनवायची चालली आहे. बघा आपण अशा शंकरपाळ्या बनवल्या, कशा वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि खूप छान भारी क्रिस्पी अशा झाल्या ते मऊ अशा, मला खूप आवडतं आईच्या हातच्या शंकरपाळ्या लाडू. तोडच नाही तुम्हाला मी आधीच म्हणजे सांगितलं होतं, लय म्हणजे लय भारी असतात. तर ही मी लाटून देते, पीठ पण आईनीच मळलं या. छान असं लाटायचं मस्त असं, लय पातळ नाही लय जाड नाही, मापा ठेवायचं म्हणजे मस्त होतात शंकरपाळ्या. आणि बाळ पण उठले आणि हे असं चाकूने कट करायचं म्हणजे राहत नाही कुठं, छान असं सगळीकडं कट होतं. तर आईचं चाललंय शंकरपाळ्या तळायचं आणि माझं चाललंय बनवायचं. छान अशा मीडियम साईज, लय छोट्या नाहीत लय मोठ्या नाहीत. असं तुम्हाला मी दाखवतो आम्ही कसं करतो हे. आणि कडेचं जे आहे ना छोटं ते पण आपण काढून टाकतोय, ते पण आपण देत नाही. म्हणजे क्वालिटी ही बेस्ट, चौकोनीच येणार तुम्हाला शंकरपाळी. चौकोनी नाही कसली वाहिली का चौकोनी तिरकोनी का?
तिरकोनी असते.
माझ्या आता शाळा सोडलेले दिवस झाले देण्यात राहत नाही, देणार नाही. षटकोनी त्रिकोणी कसं आलं, षटकोन म्हणजे सहा कोण कळलं, त्रिकोणी म्हणजे तीन कोण. तर हे बारीक बारीक कडच आपण असं काढतोय कारण की आपल्याला बेस्ट क्वालिटी द्यायची आहे. थोडे कष्ट लागू द्या आम्हाला, पण तुम्हाला आम्ही छान अशी चव देणार मस्त. इथे पीठ मळून ठेवलेले झाकून ठेवावं लागतं. हे बघा अशा शंकरपाळ्या. तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर आपला नंबर 8788089309 ह्या नंबरवरती संपर्क साधा आणि मस्त अशा शंकरपाळ्या लाडू लोणचं घेऊन त्याचा मस्त आस्वाद घ्या तुम्ही. आणि तुम्हाला जर दुसरं काय हवं असेल ना तरी आपण बनवून देऊया. म्हणजे आम्ही फक्त 1 किलोची ऑर्डर लागते मग आपण बनवून देतो. 1 किलो 1 किलो 2 किलो तुम्ही ऑर्डर टाकली ना तुम्हाला बनवून मिळेल. तर तुम्हाला मी मग सकाळच्याच व्हिडिओ सांगितलं होतं की.